गेल्या साडेतीन वर्षांपासून नागपूर महानगरपालिकेवरती प्रशासक राज आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महानगरपालिकांच्या निवडणुकांचा मार्ग हा मोकळा झाला असून प्रशासक राजही संपुष्टात येणार आहे. न्यायालयानं निवडणुकांसाठी सरकारला मर्यादा घालून दिल्या, त्यानुसार आता सरकार कामाला लागलं आहे. आता त्याची गतीही दिसून येते. शासनानं महानगरपालिकेच्या निवडणुकीतील आरक्षणाबाबतचं निकष हे निश्चित दिले आहेत. यानुसार आरक्षण हे पन्नास टक्क्यांच्या वर जाणार नाही याची खबरदारीही घेण्यात आली. दरम्यान राज्य निवडणूक आयोगानं महापालिकेला सद्यस्थितीत असलेल्या निवडणूक साहित्यांचा अहवालही मागितला आहे. प्रभागात अनुसूचित जाती एस सी, अनुसूचित जमाती एस टी जागा आरक्षित असल्यास संबंधित प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी ओबीसी जागा आरक्षित राहणार आहेत. अनुसूचित जातींची आणि सर्वाधिक लोकसंख्या असलेल्या प्रभागामधून आरक्षण हे सुरू करायचं असून लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं प्रभागामधील आरक्षण हे निश्चित करायचं आहे. या निवडणुकीत आरक्षण चक्राकारानुसार फिरलं जाईल. एस टीचं आरक्षण तसेच निश्चित करायचं आहे. एस टीच्या लोकसंख्येनुसार सर्वाधिक टक्केवारी असलेल्या प्रभागामधून हे आरक्षण निश्चित करून नंतर लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं जागा द्यायच्या आहेत. तर चार प्रभागामध्ये एस सी व एस टीसाठी दोन जागा आरक्षित असल्यास संबंधित प्रभागामध्ये ओबीसीसाठी एकही जागा आरक्षित राहणार नाही. एकच जागा आरक्षित असल्यास संबंधित ठिकाणी एकाच जागेचं आरक्षण असेल. महिला आरक्षण चारच्या प्रभागामध्ये दोन जागा या महिलांसाठी आरक्षित असतील. महिलांसाठी एस सी एस टीच्या जागा या सोडतीनं निश्चित करण्यात येतील. राखीव प्रभागामधून दोन जागा असल्यास एक जागा महिलांसाठी राखीव असेल. ही जागा जागा सोडतीनं निश्चित करावी लागणार आहे. चार आठवड्यामध्ये निवडणुकीच्या संबंधित अधिसूचना सर्वोच्च न्यायालयानं चार आठवड्यामध्ये निवडणुकीच्या प्रभाग व आरक्षणाबाबतची अधिसूचना काढण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नगर विकास विभागानं ही अधिसूचना काढली. नगर विकास विभागाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांच्या स्वाक्षरीनं अधिसूचना काढण्यात आली.